स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भक्तांची श्रद्धा आहे. याच श्रद्धेपोटी भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. दिनांक 20 मार्च 2025 रोजी पुणे येथील रहिवासी साईभक्त सौ शीतल राजेंद्र गारुडकर व श्री राजेंद्र मुरलीधर गारुडकर यांनी श्री साई चरणी 55.700 ग्राम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सोन्याचा हार अर्पण केला. याची किंमत 5,40,000 रुपये असून हा सुंदर नक्षीकाम असलेला हार साईबाबांच्या चरणी अर्पण करून श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. त्यानंतर श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देणगीदार साई भक्तांचा शाल व श्री साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, मुख्य लेखाधिकारी मंगला वराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रज्ञा महांडुळे सिनारे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके व मंदिर प्रमुख विष्णू थोरात आदी उपस्थित होते.
मी गेली 23-24 वर्षाला बाबांचा भक्त आहे. म्हणजे साधारण 2002पासून बाबांची ते एक मला गोडी लागली, कारण का आमच्या घरामध्ये एक छोटा वडील सायकलवरती मांजरीवरून इथं आले शिर्डीला, तेव्हा त्यांनी एक फोटो आणला होता. परंतु तो फोटो आमचं घर बदलल्यानंतर कालांतराने तो गेला. परंतु ती ओढ जी मला लागली होती कायम बाबांची, ती कायम होती. मग तदनंतर मी 2005ला पत्नीसह इथं आलो. इथं आल्यानंतर मग ते जे मी ज्या बाबांमध्ये गुंतून गेलो की मग त्यांचे ते आरती हे ते छोटी मूर्ती नेऊन रोज आरती करायची, संध्याकाळी तिने करायची, मी करायची, असं ते बाबांची गोडी आणि प्रेम वाढत गेलं. मग त्यांनी माझ्या जीवनात मला भरभरून इतकं दिलं प्रचंड की बाबा, त्यामुळे मला त्यांच्याविषयी एक चांगली भावना आणि त्यांनी माझ्यावर केलेलं प्रेम त्या आतुरतेने आम्ही आजचा हा जो दान केलं आहे हे त्याची एक संकल्पना आहे की बाबा बाबांनी आम्हाला एवढं भरभरून दिलं. ही माझी दोन सोन्यासारखी मुलं, एकाचं नाव साई आहे, एकाचं नाव ओम आहे, हे त्यांच्याच प्रसाद आहे असं मी समजतो, आम्ही समजतो. आज साईबाबांना आम्ही 55 ग्रॅम सोन्याचा हार त्या ठिकाणी दान केला आहे बाबांना. त्याचा याच्यासाठी दान केला की मी एक 11 गुरुवार इथं शिर्डीमध्ये येण्याचा संकल्प केला होता. कारण का की मला आजपर्यंत एक मधला कालांतर माझा एक 4-5 वर्षाचा खूप खडतर गेला. त्यानंतर बाबांना ही पण सांगायची, मी पण सांगायचो, रोज आरती करताना बोलतो. पण त्यानंतर मग ते माझं जीवन अगदी पलटल्यासारखं झालं आणि त्यातून मग आम्हाला पुन्हा एकदा आमचं जे काही व्यवसाय आहेत त्याच्यामध्ये यश प्राप्ती मिळाली. आणि त्या हेतूने आम्ही बाबांचे एक पाईक म्हणून त्यांना फुल नाही फुलाची पाकळी आमच्या व्यवसायातून 2 रुपये आम्हाला मिळतात, त्याची फुल नाही फुलाची पाकळी बाबांना आम्ही अर्पण केली. एवढाच आमचा उद्देश आहे.
बाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो साईभक्त येत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या दानपेटीमध्ये भरभरून ते दान करत असतात. आज पुणे येथील साईभक्त श्रीयुत राजेंद्र मुरलीधर गारुडकर यांनी जवळपास 55 ग्रॅम वजनाचा सोन्याचा अत्यंत सुंदर असा हार जो आहे तो बाबांना अर्पण केलेला आहे आणि त्याची किंमत जवळपास जी आहे ती 5,40,000 रुपये आहे.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna Park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.